अकरा महिन्यात संसाराची राखरांगोळी, चारित्र्याच्या संशयावरून पत्नीची हत्या. अकरा महिन्यांपूर्वी विवाह झाला असताना संशयाच्या सुईने संसाराची राखरांगोळी केली आहे. पती संशय घेत असल्याने माहेरी असलेल्या पत्नीची सासूरवाडीत जाऊन लोखंडी रॉडने मारहाण करत हत्या केली. ही धक्कादायक घटना महूनगर भागात घडली. या प्रकरणी पोलिसांनी पती विठ्ठल वाघ विरोधात सातारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विठ्ठल वाघ व भारती यांचा अकरा महिन्यांपूर्वी विवाह झाला होता. विवाह झाल्यानंतर काही दिवस गुण्यागोविंदाने गेले. मात्र विठ्ठल वाघ हा पत्नी भारती हिच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिला त्रास देत होता. यामुळे दोघांमध्ये वारंवार खटके उडू लागले होते. कायम वाद होऊ लागल्याने दोघे पुन्हा गावी राहण्यास गेले. तेथेही भारतीला त्रास सुरू होता. यामुळे भारतीने माहेरी जाण्याचा निर्णय घेतला. दरम्यान भारतीचे वडील आठ डिसेंबरला मुलीला माहेरी घेऊन आले. मात्र सोळा डिसेंबरला सकाळी भारतीची आई रंजना, भाऊ राहुल आणि तिची वहिनी हे हे तिघेजण कामानिमित्त बाहेर गेले होते. यावेळी घरी भारती आणि तिच्या भावाची चार वर्षांची मुलगीच होती. याच वेळी संधी साधून भारतीचा पती विठ्ठल वाघ हा दुपारी एक वाजण्याच्या सुमारास तेथे आला. यावेळी त्याचा भारतीसोबत पुन्हा वाद झाला. दोघांमधील हा वाद विकोपाला गेला. यात विठ्ठल वाघ याने चक्राकार दात्रे असलेल्या लोखंडी रॉडने भारतीच्या डोक्यात जोरदार वार केला. यात ती रक्ताच्या थारोळ्यात पडल्यानंतर आरोपी तेथून पळून गेला. याबाबत शेजाऱ्याने तिच्या वडिलांना माहिती दिली. यानंतर वडील घरी आले असता त्यांनी भारतीला घाटीत नेले. या ठिकाणी डॉक्टरांनी तपासून तिला मृत घोषित केले. दरम्यान विठ्ठल वाघ याच्याविरुद्ध सातारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.